राजकारणामध्ये ज्या गोष्टी लोकांना आवडत नाहीत त्या जाहीरपणे बोलायच्या नसतात असं एक प्रमाण आहे. मात्र अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील यांनी मागच्या काही दिवसामध्ये अशी काही वक्तव्य केलेली आहेत, अशी काही स्टेटमेंट दिलेली आहेत की त्यावरून ज्या गोष्टी लोकांना आवडत नाहीत त्याच गोष्टी त्या इतक्या फुशारकीने सांगत असतात जेणेकरून आपण नेमकी अशी कोणती मोठी कामगिरी केलेली आहे. बघा, कालच अजितदादा पवार यांनी पत्रकारांशी संवाद साधताना असं सांगितलं की मी महायुतीमध्ये सामील होण्याआधी अजितदादा पवार हे महाविकास आघाडीमध्ये होते आणि महाविकास आघाडीमधून बाहेर पडून महायुतीमध्ये सत्तेत सहभागी होत असताना त्यापूर्वी मी अमित शाह यांच्याबरोबर दहा गुप्त बैठका घेतल्या. या गुप्त बैठका दिल्लीमध्ये घेत असताना, दिल्लीमध्ये जात असताना मी पेहराव बदलून जायचो, मी तोंडाला मास्क लावून जायचो, मी टोपी घालून जायचो. आता खरं तर टोपी कोण कोणाला घालतंय हा एक वेगळा विषय आहे, परंतु याच प्रकारचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी केलं होतं. मात्र अजितदादा असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, लोकांमध्ये जाऊन असं जर सांगितलं तर लोकांना हे आवडणार आहे का? बिलकुल नाही. परंतु एक प्रकारे अजितदादा महाविकास आघाडीमध्ये असताना तिकडं महायुतीमध्ये दहा दहा बैठका घेतात, वेश पालटून ते दिल्लीमध्ये जातात, बैठका घेतात आणि या गोष्टीची महाविकास आघाडीमधील कुठल्याही नेत्याला साधा थांगपत्ता कसा काय लागत नाही, हे विशेष आहे. बरं, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांना आपण समजू शकतो, मात्र महाविकास आघाडीमध्येच असणारे शरद पवार असतील किंवा सुप्रियाताई सुळे असतील यांचं तर कुटुंब एकच आहे. असं असताना सुद्धा आपला भाऊ किंवा आपला पुतण्या हा दहा दहा बैठका दिल्लीमध्ये घेतो याची खबर शरद पवार यांना कशी काय लागली नाही, हा सुद्धा एक विशेष आहे. या काही दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस यांची एका चॅनलवर इंटरव्ह्यू देत असताना त्यांनी असं सांगितलं की विरोधक माझी चेष्टा उडवतात, टर उडवतात की मी जे सांगितलं होतं पुन्हा येईन पुन्हा येईन याची टिंगल टवाळी करतात, पण मी तुम्हाला सांगतो मी पुन्हा आलो आणि येताना मी एकटा नाही आलो तर महाराष्ट्रामधील दोन तगडे पक्ष फोडून आलो. आता एकीकडे सुरुवातीला असं सांगायचं की शिवसेनेमध्ये जे फूट पडले त्याच्याशी माझा वैयक्तिक काहीही संबंध नाही, ठाकरे यांच्यावर नाराजी होती, ठाकरे यांना पक्ष सांभाळता आला नाही आणि त्यामुळे ठाकरेंचे आमदार ठाकरेंना सोडून आले. आणि दुसरीकडे आपण किती कर्तबगार आहोत, आपलं कर्तृत्व किती मोठं आहे हे सांगण्यासाठी मात्र आपण महाराष्ट्रातील दोन पक्ष फोडून आलो असं ऐटेच सांगायचं. एवढंच कशाला, दोन चार दिवसापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस अमित शाह वगैरे आले होते पुण्यामध्ये त्यावेळेस सुद्धा त्यांनी असेच प्रकारचे एक स्टेटमेंट दिलं आणि त्यांनी सांगितलं की आत्ताच विधान परिषदेची निवडणूक झाली, या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये आम्ही नऊच्या नऊ आमचे उमेदवार निवडून आणले, पण हे निवडून आणत असताना आम्ही महाविकास आघाडीचे एक दोन नाही तब्बल वीस आमदार फोडले.
आणि इतके महाविकास आघाडीचे आमदार फोडल्यानंतर सुद्धा महाविकास आघाडीच्या कुठल्याही नेत्याला साधं कळलं सुद्धा नाही. हे सांगत असताना देवेंद्र फडणवीस यांना हे दर्शवायचे आहे की मी कसा राजकारण करतो, मी कशी फोडाफोडी करतो. पण हे सांगत असताना महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी सध्या फोडाफोडी सुरू आहे ती लोकांना आवडते का? लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष दोन हजार एकोणीसला तेवीस खासदारांसह टॉपवर होता, तो आदळून नऊ वर आला. या तेवीस वरून नऊ वर येण्याच्या जी कारणं आहेत त्या कारणापैकी फोडाफोडीचं राजकारण हे लोकांना आवडलेलं नाही हे एकमेव कारण सुद्धा होतं. असं असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस एकीकडे अशी भूमिका घेत असतील की जी काय महाराष्ट्राच्या राजकीय पक्षामध्ये फुटाफूट झाली त्यात माझा काडीचाही संबंध नाही, आणि दुसरीकडे आपण किती मोठं आहोत हे दाखवण्यासाठी आपण कशी फोडाफोडी करतो, आपण कसं आमदारांना फोडू शकतो हे ते दाखवत असतात. मुळात आमदारांना फोडणं हे काय खूप मोठं काम आहे असं अजिबात नाही. त्यांच्याकडे केंद्रात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे, शिवाय इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखे विषय आहेत. एखाद्या कामाचा कंत्राट घेत असताना त्या बदल्यात चंदा दो और धंदा लो हे जे काय सूत्र अवलंबलं गेलं, मोठमोठ्या कंपन्यांना हजारो कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्ट देण्यापूर्वी त्याच कंपन्या भारतीय जनता पक्षाला करोडो रुपयाचे देणगी देत असतात. मग याच पैशाचा वापर हा आमदार फोडण्यासाठी होत नसेल का? त्यामुळं लोकांमधून निवडून येणं ही खूप अवघड गोष्ट आहे. मात्र एकदा आमदार निवडून आल्यानंतर सध्याच्या काळामध्ये त्याला फोडणं फार काही अवघड आहे असं अजिबात नाही. पण ज्या गोष्टी लोकांना आवडणार नाहीत त्या गोष्टी लोकसभेच्या तोंडावर सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी जाहीरपणे सांगितल्या आणि त्यांचा पक्ष तेवीस वरून नऊ वर आला. आता सुद्धा त्यांचं तेच सुरू असून आपण कसं विधान परिषदेमध्ये त्यांचे आमदार फोडले हे जाहीरपणे ते सांगतायत. फरक एवढाच आहे की आता त्यामध्ये अजितदादा पवार यांची एक भर पडली आहे आणि त्यांनी सुद्धा महाविकास आघाडी सोडून महायुतीमध्ये सामील होण्यापूर्वी आपण कसं वेश पालटून मास्क लावून टोप्या घालून दिल्लीला गेलो आणि बैठका घेतल्या याची जाहीर कबुली दिली. लोकांना याबद्दल नेमकं काय वाटतं आणि तुम्हाला नेमकं याबद्दल काय वाटतं ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.